महाराष्ट्राच्या बाहेर पंजाबमध्ये ही आपली गाडी चालली आहे. तुम्ही बघू शकता की आपलं हे जे बिल आहे त्यामुळे तुम्हाला मी दाखवू इच्छितो. राजस्थानमध्ये सुद्धा आपल्या ॲग्रीनीरचं नाव आहे. हिमाचल प्रदेशला ही गाडी चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं ॲग्रीनीरचं नाव हे ऑल इंडिया चाललेलं आहे. तेलंगणाला गाडी चाललेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो ॲग्रीनीरमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आपण फ्री होम डिलिव्हरी यांसारख्या असंख्य आपण ऑफर देतो. तुम्ही बघू शकता की आपली गाडी आहे ती आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर चाललेली आहे. यामध्ये सांगण्याचा उद्देश आहे की आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर आपले डीलर बांधव आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या ॲग्रीनीरला पसंती दिली आहे. डीलर लोक कसे आपले सपोर्ट करतात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रात्यक्षिक देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता की आपले डीलर बंधू आहेत, आपली बाय ट्रान्सपोर्टने आपली डिलिव्हरी चाललेली आहे. यामुळे तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी तर साथ दिली आहे, पण अजून सुद्धा आपले काही शेतकरी बांधव आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेरून आपले मशीन घेतात, त्यामुळे त्यांना सर्व्हिस मिळत नाही, सर्व्हिस ओरिएंटेड पर्सन येत नाही किंवा जे सपोर्ट आहे तो चांगल्या प्रकारे होत नाही. त्यामध्ये आपली महाराष्ट्रातील लोकांनी आपल्या महाराष्ट्रातील कंपन्यांना कशा प्रकारे त्यांनी साथ दिली पाहिजे आणि महाराष्ट्रातील लोकांनी महाराष्ट्रातील लोकांना सपोर्ट केला पाहिजे. या व्हिडिओतून तुम्ही बघू शकता की महाराष्ट्राच्या बाहेरून आपले डीलर बंधू आपले बघू शकता ही गाडी पूर्ण भरलेली आहे आणि ही पूर्ण भरलेली गाडी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जाते आहे. यामध्ये सांगण्याचा उद्देश असा आहे, लाईव्ह डेमो सुद्धा मी दाखवणार आहे की यामध्ये आपली बिल आहेत की बाय ट्रान्सपोर्ट गाडी कुठे जाणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातील लोकांनी, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी आपल्या शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेल्या आपल्या agrineer कंपनीला सपोर्ट केला पाहिजे आणि चांगल्या प्रकारे आपल्या मशीन आहेत त्या घेतल्या पाहिजेत. त्यामध्ये आपण चांगल्या सर्व्हिस देतो, आपले जे काय आहे ते लाईव्ह आपण दाखवतो. कशा प्रकारे ही काही सर्व्हिस आहे ते चला लाईव्ह दाखवतो. शेतकरी मित्रांनो, ह्यांच्या तोंडून आपण ऐकूया की आपल्या ह्या ज्या गाड्या आहेत त्या महाराष्ट्राच्या बाहेर जातात, महाराष्ट्राच्या डीलरला कसं आपण सपोर्ट करतोय हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, यामध्ये आपली ही गाडी कुठं चाललेली आहे?
नमस्कार. ही चालली आहे पंजाबला.
पंजाबला चालली आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या बाहेर पंजाबमध्ये ही आपली गाडी चालली आहे. तुम्ही बघू शकता की आपलं हे जे बिल आहे त्यामुळे तुम्हाला मी दाखवू इच्छितो. चांगल्या प्रकारे आपण पंजाबमध्ये आपली गाडी चालली आहे. ही कुठे चाललेली आहे?
ही गाडी चालली आहे राजस्थान.
राजस्थान, पंजाब, राजस्थान. राजस्थानमध्ये सुद्धा आपल्या ॲग्रीनीरचं नाव आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, ही राजस्थानला चाललेली आहे.
ही हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेशला ही गाडी चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता
ही गाडी जयपूर.
जयपूरला, महाराष्ट्राच्या बाहेर जयपूरला तुम्ही बघू शकता डीलर बांधवांनी आपला सपोर्ट केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं ॲग्रीनीरचं नाव हे ऑल इंडिया चाललेलं आहे जयपूरच्या दिशेने.
ही ही गाडी तेलंगणा.
तेलंगणाला गाडी चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, तेलंगणा महाराष्ट्राच्या बाहेर कसं आपण काम करतोय याचा तुम्हाला आढावा आला असेल.
ही चालली आहे हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेशला ही गाडी चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश यांसारख्या बाहेरच्या राज्यातून आपल्या agrineer कंपनीला कशी पसंती मिळते हे तुम्ही लाईव्ह तुम्ही ऐकलं. यामध्ये आपली ही ट्रान्सपोर्टने आपली गाडी चाललेली आहे. यामध्ये तुम्ही लाईव्ह प्रत्यक्ष कसं दाखवलं मी तुम्हाला, त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलं की आपण कशा प्रकारे सपोर्ट करतोय. तर आपल्या ह्या डेली किती गाड्या जातात एकदा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
डेली रोजच्या दोन गाड्या जातात आपल्या तुमच्यापासून.
रोजच्या दोन गाड्या आपल्यापासून ह्यांना दोन गाड्या जातात. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण डीलरला सुद्धा सपोर्ट करतो, शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये सपोर्ट करतो. यामध्ये सांगण्याचं आव्हान एवढंच आहे की महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंनी आपल्या आपल्या महाराष्ट्रातील कंपन्यांना सपोर्ट केला पाहिजे. सपोर्ट करून त्यामध्ये आपले जे आपण सर्व्हिस ओरिएंटेड पर्सन आहे, आपण क्वालिटी आणि सर्व्हिस कसं देतो त्यामध्ये आपण याचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. By transport, by delivery, free home delivery, पाच अटॅचमेंट फ्री, अशा प्रकारच्या ऑफर फक्त आपणच देतो. त्यामुळे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंनी आपल्या महाराष्ट्रातील कंपन्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि त्यामध्ये आपल्या agrineer कंपनीला सेवा करण्याची संधी दिली पाहिजे. लवकरच भेटू नव्या व्हिडिओसोबत, नव्या इक्विपमेंटसोबत आणि अशा प्रकारच्या इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.